मंडळी, आज आपण कैरी आणि कांदा किसून एक वेगळ्या प्रकारची चटणी करणार आहोत. चवीलाही खूप मस्त होते. आंबट, गोड, तिखट चवीची ही चटणी खायला खूप छान लागते. ताटाच्या डाव्या बाजूला वाढण्यासाठी तयार केलेली ही चटणी कैरीचा सीझन आहे तोपर्यंत नक्की करून बघा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. कैरी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची सालं काढून घेतली, तसेच कांद्याची सुद्धा वरची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला कैरी आणि कांदा दोन्ही किसून घ्यायचे आहे. प्रथम मी कैरी किसून घेत आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित कैरी किसली, कोय लागेपर्यंत कैरी किसून घ्यायची. साधारण अर्धी वाटी कैरीचा किस इथं आपल्याला मिळालेला आहे. तसंच कांदा सुद्धा आता आपण किसून घेऊया. बघा, साधारण अर्धी वाटी कांद्याचा किस इथं मिळालेला आहे. आता मी इथे एक बाउल घेतलाय, त्यामध्ये कैरीचा किस घातला, तसंच कांद्याचा किस घातलेला आहे. आता आपल्याला गूळ लागणार आहे. ह्या प्रमाणात मी साधारण अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण कैरीच्या आंबटपणानुसार कमी जास्त करता येते. आता आपल्या आवडीनुसार लाल तिखट घ्यायचं. इथं मी 1 चमचा बेडगी मिरचीचं तिखट वापरलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथं आपण कांदा किसून घेतला आहे, तिखट मीठ घातलंय, कैरी आहे किसलेली, त्याच्यामुळे ह्याला थोडंसं पाणी सुटतं. आता मिश्रण व्यवस्थित मिक्स केले, आपण असंच ठेवू म्हणजे ह्यातला गूळ विरघळेल. तर थोडी चव बघून तुम्ही गुळाचे मिठाचे प्रमाण ॲडजस्ट करा. तोपर्यंत आपण एक फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी 1 चमचा तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर एक 8 ते 10 मेथी दाणे घातले, हळद आणि हिंग घातलंय. फोडणीसुद्धा आपण कोमट करून घ्यायची. हे बघा, आता इथं गूळ विरघळलेला आहे, त्याला पाणी सुटलंय, फोडणी कोमट झाली आहे, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घातली आणि मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि इथं आपलं किसलेल्या कैरी कांद्याची चटणी तयार झालेली आहे. मस्त आंबट, गोड, तिखट आणि मेथी दाण्यामुळे फोडणीला आलेला खमंगपणा, ह्याच्यामुळे ही चटणी चवीला खूप छान होते. मग मंडळी, कैरीचा सीझन आहे तोपर्यंत ही चटणी नक्की करून बघा. ह्या अशा कडक उन्हात ही चटणी पोळीबरोबर भाकरीबरोबर मस्त लागते. आता ह्यात कांदा असल्यामुळे ही चटणी जास्त टिकत नाही, त्यामुळे करताना मी दाखवल्याप्रमाणे थोड्या प्रमाणातच करावी.
मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.